आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla. Aheri येथील धम्मदीक्षाभूमी बायपास रोड येथे यशोधरा महिला मंडळ आणि बोधिसत्व बहुउद्देशीय सामाजिक विकास मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 31 डिसेंबर ते 1 जानेवारी दरम्यान 3 दिवसीय ऐतिहासिक व सामाजिक व्याख्यानांचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात दिल्लीचे विचारवंत डॉक्टर विलास खरात, नागपूरचे साहित्यिक प्राध्यापक जावेद पाशा कुरेशी आणि Guinness Book of World Record धारक प्रवीण भिवगडे यांचे व्याख्यान होणार आहे. भीमा कोरेगावच्या शौर्य दिनाच्या साक्षीने होणाऱ्या या कार्यक्रमात महिलांसाठी विशेष खुला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे, ज्यात स्थानिक महिलांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून येणार आहे. कार्यक्रमाचे उद्घाटक, प्रमुख अतिथी आणि मार्गदर्शक म्हणून अनेक मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे, ज्यात अरुण मुक्कावार, तहसीलदार बालाजी सोमवंशी, नगराध्यक्ष रोजा करपेत, डॉक्टर नागसेन मेश्राम, ॲडव्होकेट राजेंद्र प्रसाद मेंगनवार यांच्यासारख्या प्रतिष्ठित व्यक्तींचा समावेश आहे. गड अहेरीसह विविध गावातील समाजबांधव मोठ्या संख्येने सहभागी होणार असून भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दलाचेही विशेष सहकार्य मिळणार आहे.